हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. अख्ख्या मुगाचा वापर करून बनवूया ब्रोकोली कटलेट. त्यामध्ये साधारण 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. तर ते त्यामध्ये आपण थोडे वाफून घेणार आहोत. ही ब्रोकोली छान उकळली गेली आहे, तर गॅस बंद करूया आणि ती लगेचच गार पाण्यामध्ये टाकून. हे आलं, 3 हिरव्या मिरच्या, लवंगी आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, अशा प्रकारचं वाटण करून घ्यायचं. आलं आणि लसणाचं वाटण तयार झालंय. तर त्यामध्ये ही 1 वाटी रात्री भिजवून ठेवलेले अख्खे मूग आहे आणि त्याचं पण आपण वाटण करून घेणार आहोत. जास्त बारीक पण नाही करायचंय, मीडियम करायचंय. अशा प्रकारे हे वाटण तयार झाले आणि ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आजची ही रेसिपी पूर्ण हेल्दी आहे एकदम. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही ब्रोकोली, या ब्रोकोलीचा वापर करून आज आपण कटलेट बनवत आहोत. तर ते पण आपण कमी जास्त मिक्सरमध्ये करून बारीक करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने ही ब्रोकोली अशी बारीक झालेली आहे. अशा पद्धतीने हा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर उभा चिरून घेतलेला कांदा आहे, बारीक शिमला मिरची. अतिशय पौष्टिक असे पदार्थ वापरून आज आपण हे कटलेट बनवत आहोत. आणि एक गाजर घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. मध्येच आपण हे लिंबू पण असं पिळून घेणार आहोत. अर्धा लिंबू आहे साधारण. त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता पण टाकून घेऊया. चिमूटभर हिंग, एक गच्च भरून चमचा चाट मसाला, थोडा जास्त टाकला तरी चालतो, चव छान लागते. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद कलरसाठी, चवीनुसार मीठ. जर मीठ लागलं तर आपण पुन्हा टाकून घेऊ शकतो. आता आपण हे सगळं साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया प्रथम, आणि नंतर बाइंडिंगसाठी आपल्याला जसं लागेल तसं आपण तांदळाचं पीठ आणि चणा डाळीचं पीठ टाकून घेणार आहोत.
4 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि 4 चमचे चणा डाळीचं पीठ. आता आपण हे सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. 3 चमचे रवा मध्ये आपण कटलेट बनवू शकतो. पॅनमध्ये प्रमाणानुसार तेल टाकून घेऊया. जितके मावतील तितके ठेवूया. अशा प्रकारे आपण हे उलटून देऊया. अशा प्रकारे ब्रोकोलीचे कटलेट हेल्दी आणि पौष्टिक कटलेट खाण्यासाठी तयार. अख्ख्या मुगांचा व ब्रोकोलीचा वापर करून बनवा अशा प्रकारचे कटलेट. अशा प्रकारचे कटलेट तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.